नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत. मी योगेश रेंदाळकर. रेंदाळमध्ये रेणुका मातेची रथयात्रा उत्साहात साजरी. पाहुयात सविस्तर वृत्त. धर्मजागरण ट्रस्ट श्री रेणुका मंदिर सौंदती यांच्या वतीने श्री रेणुका देवी दर्शन यात्रा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून काढण्यात येत आहे. 20 डिसेंबर रोजी कोल्हापूरमधून चालू झालेली रथयात्रा 45 गावांचा प्रवास करून आज 27 डिसेंबर 2024 रोजी रेंदाळमध्ये पोहोचली. रेंदाळमधील भाविक भक्तांनी अतिशय उत्साहाने त्याचे स्वागत केले. रथयात्रेचे प्रथम पूजन मातंग वसाहत येथे करण्यात आले. त्यानंतर रेंदाळ ST stand येथून चालू झालेली रथयात्रा छत्रपती संभाजी महाराज चौक, परेड गल्ली मार्गे विठ्ठलवाडी, श्री रेणुका मंदिर, बाजारपेठ मार्गे नगर प्रदक्षिणा पूर्ण करून नगारखान्यात या यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी घालून पुष्पवृष्टी करून देवीच्या चरणी भक्तिभावाने पाणी घातले. तसेच महिला वर्गाने देवीची ओटी भरली. यावेळी ज्ञानेश्वर चौक येथे श्री महेश माळी यांनी प्रसाद स्वरूपात आंबिलीचे वाटप केले. विठ्ठलवाडीमधील ग्रामस्थांनी पादुका पूजन करून आरती केली. रेणुका मंदिर येथे रथ आल्यानंतर त्याची पूजा करून प्रसाद वाटप करण्यात आला. संपूर्ण रथयात्रेत रेंदाळमधील भाविक भक्त, ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रेंदाळमधील रथयात्रेची मिरवणूक यशस्वीपणे आयोजित करण्यासाठी रेणुका भक्त मंडळ, प्राध्यापक MG Patil sir, Dilip Ghodeswar, Nitin Patil, Balaso Kadam, Bhikaji Jadhav, Rajendra Patil, Swapnil Chavan, Pradeep Ghodeswar, Satish Kumbhar, Mahesh Mali तसेच रेंदाळमधील नागरिकांनी व रेणुका भक्तांनी प्रयत्न केले. रथयात्रेचे समन्वयक म्हणून उमेश तांबे, शीतल पोतदार, तानाजी शिंदे यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. यावेळी रेंदाळमधील नागरिकांनी रथयात्रेबद्दल समाधान व्यक्त केले. त्याचसोबत हुपरी पोलीस ठाणे गोपनीय विभागाचे श्री भांगरे साहेब व रेंदाळ गाव कामगार पोलीस पाटील श्री सचिन पुजारी साहेब यांचे विशेष सहकार्य लाभले. रेंदाळ वार्ताहर श्री संतोष शिंगे.
रथयात्रेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल सर्वांचा आभार. आणि या रथयात्रेला आमच्या गावकऱ्यांच्याकडून त्यांचं अभिनंदन आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही थांबतो.